नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण विभक्ती हा टॉपिक अभ्यासला होता. आजचा टॉपिक आपला असणार आहे लिंगविचार. लिंगविचार म्हणजे काय? नामाच्या रूपावरून एखादा शब्द वस्तू, प्राणी पुरुष जातीचा आहे किंवा स्त्री जातीचा आहे या अथवा यापैकी कशाचाच बोध होत नाही असे ज्यावरून कळते त्याला लिंगविचार लिंग असे म्हणतात. लिंगविचाराचे तीन प्रकार पडतात. एक पुल्लिंगी, स्त्रीलिंगी आणि नपुसकलिंगी. पुल्लिंगी म्हणजे काय? पुरुष जातीचा बोध करून देणाऱ्या, पुरुष प्राण्याचे गुणधर्म आढळणाऱ्या शब्दाला पुल्लिंग असे म्हणतात. उदाहरणार्थ तो मुलगा, तो वाघ. तो या शब्दावरून आपल्याला कळतं की तो तो शब्द पुल्लिंगी आहे. स्त्रीलिंगी म्हणजे काय? तर ज्या वस्तूंमध्ये स्त्री प्राण्याचे गुणधर्म आढळतात त्यास स्त्रीलिंगी असे म्हणतात. उदाहरणार्थ ती मुलगी, ती वाघीण. ती हा शब्द स्त्रीलिंगी आहे. नपुसकलिंगी, ज्या नामावरून स्त्री व पुरुष यापैकी कोणत्याच जातीचा बोध होत नाही त्याला नपुसकलिंग असे म्हणतात. उदाहरणार्थ ते मूल, ते पुस्तक. ते हे नपुसकलिंगी शब्द आहे. आता आपण पाहणार आहोत की पुल्लिंगी जातींवरून किती नियमानुसार किती बदल होतो शब्दांमध्ये किंवा स्त्रीलिंगीमध्ये कोणते नियम आहेत की ज्याच्यामुळे शब्दांमध्ये बदल होतो. तर त्याचप्रमाणे आपण पहिला बघणार आहोत पुल्लिंगी, ज्याच्या ज्याचे नियम आपण आता अभ्यासणार आहोत. पहिला नियम आहे, संस्कृतातून मराठीत आलेल्या नामांची स्त्रीलिंगी रूपे ई ई प्रत्यय लागून होतात. ई प्रत्यय लागलेली रूपे असतात जी संस्कृतमधून मराठीत आलेले आहेत. उदाहरणार्थ पुल्लिंगी शब्द आहे युवा, त्याचा स्त्रीलिंगी शब्द होणार आहे युवती. ती, तीचा साऊंड येतो ई. श्रीमान, श्रीमती, राजा, राणी, ग्रंथकर्ता, ग्रंथकर्ती. इथे ईचा स्त्रीलिंगी रूप होताना ई प्रत्यय लागलेला आहे. आणि जर पुल्लिंगी शब्द पाहिले तर ते संस्कृत शब्द आहेत जे मराठीत ना आलेले आहे. नियम दोन, काही आकारांत पुल्लिंगी पदार्थ वाचक नामांना ई प्रत्यय लागून त्याची लघुत्वदर्शक स्त्रीलिंगी रूपे बनतात. आता पुल्लिंगी शब्द आहे फळा, हे पदार्थवाचक नाम आहे. त्यांचं स्त्रीलिंगी रूप करताना तुम्हाला इकारांती प्रत्यय लागतो. उदाहरणार्थ फळा, फळी, वाडा, वाडी, खडा, खडी, गाडा, गाडी याप्रमाणे.
नियम तीन आहे, आकारांत पुल्लिंगी प्राणीवाचक नामाचे स्त्रीलिंगी रूप इकारांत व नपुसकलिंग रूप हे एकारांत असते. म्हणजे ज्या वेळेला एखाद्या शब्दाचे पुल्लिंगी शब्दाचे जेव्हा आपण स्त्रीलिंगी करणार, आकारांती पुल्लिंगी शब्दाचे जेव्हा स्त्रीलिंगी होईल तेव्हा ते इकारांती होईल आणि त्याच आकारांती पुल्लिंगी शब्दाचं जेव्हा नपुसकलिंगी रूप करावं लागतं त्यावेळेला ते एकारांत होतं. उदाहरणार्थ घोडा, घोडी, घोडे, पोरगा, पोरगी, पोरगे, मुलगा, मुलगी, मुलगे. या पद्धतीने या पुल्लिंगी, स्त्रीलिंगी, नपुसकलिंगीमध्ये शब्दांचा बदल होतो. आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारते. प्रश्न असा आहे, नियम दोननुसार नियम दोननुसार तुम्हाला सांगायचं आहे गोटा या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप. नियम दोननुसार नियम दोननुसार गोटा या शब्दाचे तुम्हाला स्त्रीलिंगी रूप सांगायचे आहे. या प्रश्नाचं उत्तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.